नमस्कार, मी संजय गुगलटकर, गोवा. कवितेचं नाव आहे साडेसाती. कारण एक वेगळ्या अंगाचे. कोणाला कधी चुकले जीवनचक्रात साडेसाती, 12 राशीच्या कालचक्रात सोबतीला शनी हा येणारच. 12 घरातून फिरण्याचा शनी महाराजांचा धंदाच, पाहुणचाराची 2.5 वर्षे, आगे मागे दृष्टीची 2.5 वर्षे. 12 राशीच्या मार्गक्रमणात शनीची एकूण वर्षे 7.5, म्हणून भोगतात सगळे साडेसाती. साडेसाती नेमकी कर्मफळ. कर्मफलदाता शनी महाराज सर्वांचा ठेवतो चोख हिशोब. कर्मफलदाता शनी महाराज सर्वांचा ठेवतो चोख हिशेब. भटकणाऱ्यांना मार्गावर आणतो, सज्जनांना यशोशिखरावर पोहोचवतो. उतू नका, मातू नका, गर्व करू नका, सुंदर जीवन सर्वांसोबत जगा, सुंदर जीवन सर्वांसोबत जगा. जन्माबरोबर अंत हा निश्चितच आहे, तर कशाला मीची भाषा करता, कशाला मीची भाषा करता. कर्मफलदाता दात्याचा विचार करा, सुंदर जीवनात इतरांसाठी झटा. सर्वांबरोबर साथीने मार्गक्रमण करा, शनी मार्गी वक्री करेल तुमची साथ, सगळं सर्व कल्याण करेल. धन्यवाद.